नमस्कार, मी हरीश. आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात काँग्रेस पार्टीच्या स्वतःला स्वतःला सर्वे सर्वा समजणारे तिवसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशोमतीताई ठाकूर यांनी जो पोलीस आयुक्तालयात घुसून अनिल बोंडे यांनी राहुल गांधी विरोधात केलेल्या टिप्पणीवर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या कॅबिनमध्ये जो गोंधळ घातला आहे, तसा गोंधळ त्यांनी आतापर्यंत कृषी विभागात घुसून शेतकऱ्याच्या समस्या करिता का नाही घातला? अमरावती शहरातील जनता अमरावती महानगरपालिकेकडून संपूर्णपणे त्रस्त आहे. संपूर्ण अमरावतीत प्रत्येक गल्लीत घाणीचे साम्राज्य आहे. नागरिकांच्या आरोग्यावर याचा परिणाम होत आहे. परंतु अमरावती महानगरपालिकेत जाऊन तेथे हा गोंधळ त्यांनी का नाही घातला? अशाच प्रकारे मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात तसेच गल्ली गल्लीत खुलेआम अवैध देशी दारू विक्री होत आहे. हे सर्व असतानाही त्यांनी महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागात जाऊन हा गोंधळ आत्तापर्यंत का नाही घातला? मित्रांनो, अशाच प्रकारे अमरावती जिल्ह्यात खुलेआम प्रत्येक ठिकाणी गुटखा विक्री खुलेआम सुरू आहे आणि तेही यशोमतीताई ठाकूर यांच्या स्वतःच्या तिवसा मतदारसंघामध्ये. तेव्हा त्यांनी अन्न व औषध प्रशासन विभागात जाऊन आत्तापर्यंत गोंधळ असा का नाही घातला? हे तर सोडा मित्रांनो, काही महिन्या अगोदरपर्यंत तिवसा मतदारसंघातील देशातील नंबर 1 एक्का बादशाह आणि झन्ना मन्नाचा धंदा खुलेआम सुरू होता. तेथे पत्ते पिसल्या जात होते. त्यावर आत्तापर्यंत यशोमतीताई ठाकूर चुपचाप का होत्या? अशा एक ना अनेक चर्चांना अमरावती जिल्ह्यातील नागरिकांमध्ये उधाण आलेले आहे. मित्रांनो, असे तर कित्येक उदाहरण आहे, परंतु आत्ता बोलायची वेळ नाही. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटते, यशोमती ठाकूर यांनी एक IPS लेवलच्या, IG लेवलच्या अधिकाऱ्यासमोर जाऊन अशा प्रकारच्या गोष्टी करणे, त्यांना दमदाटी करणे योग्य आहे का? नवनीत राणाने जेव्हा अशा प्रकारच्या दमदाटी करत होते किंवा बोलत होते, तेव्हा हे बोलत होते की हे पब्लिकली स्टंट आहे. मग तुमचे हे पब्लिकली स्टंट नाही काय मीडियामध्ये येण्याकरिता? असे एक न अनेक यशोमतीताई ठाकूर अमरावती जिल्ह्याच्या नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटते या संपूर्ण प्रकरणावर हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati City News.